Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज येणार आहेत लक्ष्मी, त्यामुळे लक्ष्मी यायची आमच्या सगळ्यांना आतुरता आहे, सगळे एकदम खुश आहेत. आणि मग तयारी पण चालू होते. आतले सगळं झाडून घेतलं, साफसफाई करून घेतली, पुसून घेतलं. आता लक्ष्मी यायचं म्हणलं की सगळी साफसफाई करावी लागते, कपडे भांडी सगळं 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 झालं होतं आमचं. तसं 2-3 दिवसापूर्वी झालं होतं. आणि मग आज पण यायच्या म्हटल्यावर आज पण पूर्ण सगळं झाडून वगैरे घेतलं होतं, सगळं पुसून वगैरे घेतलं होतं. आता लक्ष्मी यायचं म्हणलं की त्यांचं जायचं टाईम असतं, यायचं टाईम असतं. तसं दिवसभरामध्ये कधी पण घेतल्या तरी चालत होतं, पण आम्हाला झाला होता थोडासा लेट, त्यामुळं आम्ही 3 नंतर घेणार होतो. आणि असं म्हणतात की 12ला घ्यायच्या नसतात, घेतलं तर 12च्या आत घ्यायच्या किंवा 3 नंतर घ्यायच्या. त्यामुळं आमचे ज्या शेजारी आहेत तर मग त्यांनी सगळ्यांनी 3 नंतरच घेतल्या होत्या. आता लक्ष्मी यायचं म्हणलं की काय सगळी साफसफाई करायला लागते, बाकीची सगळी तयारी करायला लागते. त्यामुळे तुम्हाला आता जे पत्र दाखवलं ना, तर ते पत्रे तसं आमच्याकडं मी लहान होते तेव्हा कपड्याचं दुकान होतं आणि मग ते कपड्याच्या दुकानामध्ये असं कपाट होतं पत्र्याचं. मग ते पत्र्याच्या कपाटाचं मम्मीने काय केले, लक्ष्म्यांना पायऱ्या करायसाठी वापरले आणि जे बाकीचं काय होतं भंगार ते विकून टाकलं. तर असं आहे. नंतर छत वगैरे रात्रीच तयार करून घेतला होता. इथं मुखवटे वगैरे पण बाहेर काढून घेतलेत आणि बॉक्समध्ये ठेवले होते. तर ते एक दिवस अगोदर सगळं साईडला काढायचं, दोन्ही पाट्यामध्ये ज्वारी, गहू काय धान्य असेल ते धान्य घ्यायचं आणि त्या धान्यामध्ये हे मुखवटे ठेवायचे. नंतर त्याच्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा. आता तुम्हाला वाटेल दोन दोन मुखवटे कसे आहेत, तर एक वहिनीचं लग्न झाल्यानंतर वहिनीच्या मावशीने दिलेला होता, तर ते आहेत. असं 3 वर्ष वगैरे ठेवायचे असतात किंवा तुम्ही कायमस्वरूपी ठेवलं तरी पण चालतं. तर आता हे तिसरं वर्ष चालू होतं मुखवट्यांना ह्या. आणि छत वगैरे रात्रीचं तयार करून घेतलं होतं, डेकोरेशन मात्र सकाळी केलं होतं. आता एका दिवशी आजच करायचं म्हटलं की खूप जास्त लोड पडतो, त्यामुळं कधी पण आम्ही लक्ष्मी यायच्या अगोदर एक दिवस अगोदर छत तयार करून घेतो. आणि छत आयतं असल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. इथं बघता बघता वहिनींची एवढी रांगोळी काढून झाली. रांगोळी वहिनीने कशी काढली ते नक्की सांगा. मग रांगोळी वगैरे तयार करून झाली की मग बाकीचं आता जवळपास आता टाईम होतच आलं होतं, ती नंतरच घ्यायचे होते. त्यामुळं शेजारच्या कोण बायका आहेत तर त्यांना मी सगळ्यांना बोलवाय गेलते, बोलवून वगैरे त्यांना आणलं. आणि मग आता आमच्या कसं आमच्या घराच्या शेजारी 3-4 ठिकाणी लक्ष्मी येतात, त्यामुळं आम्ही सगळेजण मिळूनच लक्ष्म्यांना घेत असतो आतमध्ये. नंतर म्हणजे दोरे वगैरे घ्यायचं म्हणजे सगळं मिळूनच असतं, त्यामुळं आम्ही सगळ्यांनी 3 नंतरच घेतल्या होत्या. आता लक्ष्म्यां ज्या दिवशी येतात ना गौराई, तर त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. त्यामुळं वहिनीने काय केलं, बाहेर रांगोळी वगैरे सगळी तयारी केली, भाजी भाकरी बनवून घेतली. नंतर मग सगळ्या बायकांना बोलवलं. आता जे आतमध्ये बेडवर ठेवलेले मुखवटे होते तर ते बाहेर तुळशीजवळ आणून ठेवायचे, तिथं रांगोळी वगैरे काढले ते. आमच्या इथं चिल्लर फॅक्टरी जरा जास्तच आहेत, लहान मुलं खूप जास्त आहेत, त्यामुळे लहान मुलं जास्त असल्यामुळे कालवा गोंधळ पण खूप असतो. आणि 3 सव्वा 3 होत आल्या होत्या आणि वारं खूप जास्त होतं, त्यामुळे दिवा लावलेला काही थांबतच नव्हता, दिवा विजतच होता आणि आरती करताना दिवा लागणार होता.
नंतर ज्या कोण बायका आल्या होत्या त्या सगळ्यांनी हळदी कुंकू लावून घेतलं आणि तुळशीला वगैरे हळदी कुंकू लावायचं आणि आतमध्ये घेऊन जाताना हळदीचं कुंकवाचं आणि कुंकू वगैरे जास्त घालून त्याचं पाणी तयार करून घ्यायचं. नंतर ताट घ्यायचं किंवा वाटी, चमचा, पळी काय असेल ते घ्यायचं आणि ते वाजवत आतमध्ये लक्ष्म्यांना घेऊन जायचं असतं. त्या आता प्रत्येक गावची म्हणजे लक्ष्मी आतमध्ये घ्यायची पद्धत थोडीशी वेगळी असते आणि आमच्या इकडं अशा पद्धतीने घेतात गावाला. मग सगळ्या बायका हळदी कुंकू लावून घेत होत्या आणि आतमध्ये जाताना म्हणजे दोन आमच्याकडं आहेत, त्यामुळे छकुलीने एक पाटी घेतली होती आणि वहिनीने एक पाटी घेतली होती. आणि लक्ष्मी इथं आतमध्ये इथं हळदी कुंकू लावून झालं ना, आरती असते. लक्ष्मीची एक आरती असते, गणपतीची एक आरती असते आणि मग सगळ्यांनी मिळून आरती वगैरे केली. तर असं आहे. आणि इथं आमच्यात सगळ्यात लास्टला घेतल्या होत्या, म्हणजे आमच्या घराच्या शेजारी दोघे आहेत तर त्यांच्या पहिल्या घेतल्या. आणि आमच्यात कसं जास्त सेपरेट बायका बोलवायची गरजच नाही पडत, कारण एका ठिकाणी गेलं की तिथं आलेल्याच असतात ऑलरेडी सगळ्या बायका. मग तिथल्या सगळ्या इकडे घेऊन यायच्या, इथल्या सगळ्या मिळून तिकडं जायचं असं असतं. त्यामुळे ज्यांच्या घरी लक्ष्मी वगैरे आहेत ना, तर त्यांच्या घरी गौरी गणपती म्हणजे असेल तर तो सण असल्यासारखा वाटतो. त्यामुळं आम्हाला तर खूप जास्त आवडतं. आणि मी प्रत्येक वर्षी न चुकता लक्ष्मीला येतच असते. ह्या वर्षी तर संचितचं स्कूलला दांडी मारून गेले होते, म्हणजे असं माहिती नव्हतं की सुट्टी संचितला आहे, पण नंतर 2 दिवसाची सुट्टी मिळाली, पण 4 दिवस तर स्कूल संचितचं बुडलंच. पण छान वाटतं, संचितला पण आवडतं. आणि ते बघा लहान मुलं अशी मधी मध्ये करत असते, ती म्हणत होती मला पण हळदी कुंकू लावायचं आहे देवाला. तर असं आहे. तरी इथं आता सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, वहिनीने बाकीच्या सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे पण लावून घेतलं असं. आणि आता चालू होतं आरती वगैरे लावायचं काम, आरती करायचं काम. तर आरती वगैरे आता आरती कसं गणपतीची आरती येते, पण ह्याचं काय म्हणतो आपण त्याला, लक्ष्मीची आरती काय एवढी पाठ नव्हती, त्यामुळं गणपतीची आरती आम्ही असं म्हणलो. आणि जी लक्ष्मीची आरती आहे ना, तर ती फोनला लावली होती. आणि आजकाल आता फोनमुळं यूट्यूबमुळं बरं म्हणजे असं बरं पडते की आपल्याला जर येत नसेल आरती तर यूट्यूबला लावून सर्च करून आरती लावून मग आम्ही इथं आरती करून घेतली. तर असं आहे. आणि इथं बघा ताट पळी घेऊनच बसले, तर ताट पळी असं वाजवत धड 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 वाजवत अशा लक्ष्मी छान अशा आतमध्ये घेऊन जायच्या असतात. आता घरात तिथं छकुली आणि वहिनी, वहिनी मोठ्या असल्यामुळं वहिनीने आरती करून घेतली. आणि मग माझं चालू होतं व्हिडिओ काढायचं काम. इथं सगळ्यांना आता ज्या कोण बायका सगळ्या आल्या होत्या त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं आणि हे असं सगळं चालू होतं. आणि लक्ष्मी असल्या की छान वाटतं. आणि एकदम डिटेलमध्ये असा मी व्हिडिओ काढला होता. तर असं आहे. कसं वाटलं आमच्या घरच्या लक्ष्मी आणि मम्मी आणि पाहुणे पण आले होते. आणि सगळे असं सण वगैरे असेल, सगळे एकत्र झाल्यावर मग अजून छान असं वाटतं. तर असं आहे.
आणि आता आरती चालू करायची आहे आणि वार असल्यामुळं आणि कापूर वगैरे लावून आरती लावायची असते. अगोदर आम्ही दिवा लावून करत होतो, पण नंतर असे म्हणले की तांदूळ वगैरे घ्यायचा आणि तांदळावर कापूर ठेवायचा आणि त्यांनी आरती करायची. पण वारा असल्यामुळं काय आरती थांबतच नव्हती, ब्लाऊज पीस पण काय थांबत नव्हते. मम्मी आहे तर अन्वीला घेऊन उभा राहिली होती. आता दोन दोन सुना आलेत मम्मीला आमच्या, त्यामुळं मम्मीचं आपलं चालू होतं सुनांना सांगायचं काम, हे करा तसं करा. सुना आल्या की त्यांना पण आता त्यांनाच नंतर करायचं असतं, त्यामुळं मग वहिनींना आहे, वहिनीने सगळं ह्या वर्षी सगळं केलं होतं त्यांनी. आणि छकुलीची पहिली वर्ष होतं, गेल्या वर्षी पण होती छकुली, पण लग्न झालं नव्हतं त्यांचं तेव्हा. आणि इथं चालली होती आरती. आणि आता पहिली गणपतीची आरती करून घ्यायची, नंतर लक्ष्मीची आरती करून घ्यायची. आणि हे बघा वाऱ्याने ब्लाऊज पीस काही थांबतच नाहीत, ब्लाऊज पीस सारखं उडत होते आणि आरती पण काही थांबत नव्हती. थोड्या वेळा आरती थांबली, नंतर सारखीच विजायला लागली, त्यामुळे तशीच आरती करून घेतली, कारण आता वाऱ्यापुढं काय चालणार नव्हतं. आणि इथं बाहेर आरती अगरबत्ती पण लावता येत नव्हती आणि आरती पण लावता येत नव्हती, त्यामुळे घरात जाऊन आरती अगरबत्ती लावून आले होते, पण आरती काही थांबलीच नाही. सगळे मोठमोठ्याने टाळ्या वाजवत होते आणि मी सगळ्यांकडे बघत होते. आणि मी बघा कशी बघते सगळीकडे. संचितचं पण चालू होतं बघायचं इकडं तिकडं. आणि आरती वगैरे झालं की मग आतमध्ये नेताना सगळं ताट, नंतर जे हळदी कुंकवाचं पाणी केले ना, तर ते एका ताटामध्ये हळद आणि कुंकू जास्त घ्यायचा, तर त्याचं कुंकवाचं पाणी तयार करून घ्यायचं. आणि नंतर आता छकुलीनं एका लक्ष्मीला घेतलं होतं आणि वहिनीने एका लक्ष्मीला घेतलं होतं, दोघींनी. आणि एकानी ताट हातामध्ये पकडायचं आणि एकानी हातात म्हणजे हाताचा काय म्हणतो आपण हाताचे म्हणजे हळदी जे पाण्यामध्ये कुंकवाचं पाणी केलं ना, तर त्याच्यामध्ये हात बुडवून असं हाताचं छाप तयार करायचे. आणि असं करत मग लक्ष्म्यांना आतमध्ये घेऊन जायचं आणि जिथं हाताचा छाप तयार केला ना, तर तिथं लक्ष्म्यांना ठेवायचं असतं. तर आता हे वहिनीच्या आणि छकुलीच्या दोघींच्या पण लक्षात नाही आणि मी व्हिडिओ काढत होते, त्यामुळे माझं पण नाही सांगायला आलं. नंतर मग थोडंसं पुढे गेले की मग बायका म्हणल्या इथं ठेवा जरा. मग असं टेकवत टेकवत पाटी लक्ष्मी आल्या असं म्हणत आतमध्ये घेऊन जायचं. आणि ज्या कोण आलेल्या बायका आहेत तर त्या सगळ्या आतमध्ये जातात, लक्ष्मींना अजून हळदी कुंकू लावतात, मग साखर वगैरे द्यायची. आणि मग असं आमच्याकडं आमच्या गावच्या पद्धतीत आमच्या इकडं तर अशा पद्धतीनं लक्ष्मी आतमध्ये घेतात. मग आणल्या आणल्या आतमध्ये त्यांना पाणी द्यायचं प्यायला, कारण त्या पाहुण्या असतात, पाहुण्यांना आपण पहिल्यांदा पाणी देतो, मग नंतर चहा वगैरे करायचं. तर वहिनीने चहा पाणी ठेवलं आणि चहा पाणी ठेवून झाले की नंतर मग भाजी भाकरी ठेवायची. आता भाजी भाकरी ठेवायची म्हणजे ठेवताना माझ्याकडून दाखवायची राहून गेली. नंतर मग वहिनीने आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू केली. संध्याकाळचा स्वयंपाक आहे तर सगळा तयार करून घेतला. एका साईडला भात भाकरी, नंतर डाळीची आमटी वगैरे तयार केली होती. आणि सगळं झाल्यानंतर मग स्वयंपाक केला की मग साड्या नेसवायला सुरुवात केली. तर इथं आहे आमच्याकडं लक्ष्म्यांचं आयतंच म्हणजे असा साचा आहे, त्यामुळं आडण्या वगैरे असेल तर खूप जास्त त्रास होता. आता आमच्या सुरुवातीचे 1-2 वर्ष आडण्या होत्या आणि आडण्या असल्या ना तर त्याला म्हणजे हेच लागतं, खाटेवरच बसवायला लागतात. सो बेडवर वगैरे अजिबातच बसवता येत नाहीत, कारण त्यांना आडण्यांना पॅक बंद खालून बांधायला लागतं. तसं हे आमच्या चिनी मातीच्या मूर्ती आहेत, त्यामुळे बांधायची वगैरे काय गरज नाही, असंच उचलायचं आणि ठेवायचं. तर इथे छान अशा साड्या नेसवून झालेत त्यांना आणि पिना वगैरे लावून छान असं नंतर मुखवटे वगैरे लावायचे. सगळ्यात शेवटी मुखवटे लावायचे. आता ह्या लक्ष्म्यांचं होतं कसं, म्हणजे साडी वगैरे नेसवायला सोपं आहे, पण उचलून ठेवताना खूप काळजीपूर्वक असं उचलून ठेवावं लागतं. त्यामुळं थोडंसं असं दोघांनी उचलून ठेवायला लागतं सगळं. आणि इथं भाजी भाकरी इथं तुम्हाला दिसत असेल. आता दोघे असल्यामुळं आमच्यात कसं इकडचेला भाजी भाकरी ठेवायची, इकडचेला भाजी भाकरी ठेवायची. तर असं आहे. तर आम्ही ह्या वर्षी म्हणजे आता ज्या वहिनीच्या मावशीने दिलं होतं ना, तर त्याचं विसर्जन करणार होतो. आणि इथं आता कानातले घालायचं चालू आहे. गजरे कानातले आमच्या लक्ष्मी किती छान दिसत आहेत. आणि नंतर कंबरपट्टे लावून घेतलं. नंतर हे घंटण आहे, गेल्या वर्षी घंटण घेतलेलं आहे, एकदम छान आता नवीन निघालेत असं. आणि मग मी काय करते, टिकली नथ वगैरे आहे तर ते काढून ठेवत नाही, नथी वगैरे तशाच असतात, त्यामुळे नथ वगैरे काही घालायची गरज नाही. दुसरे पण गजरे आहेत तर ते गजरे पण नंतर पूर्ण सगळं तयार केल्यावर लावायचं. संचित चाललं होतं इथं बघायचं काम. संचित खूप गडबड गडबड असते आणि डान्स पण करत बसला होता. तर एकीला पिंक कलरची, एकीला ब्ल्यू कलरची अशी साडी घातली होती. आता ब्ल्यू कलर थोडा वेगळा दिसतोय. आणि इथं एवढे सगळे सगळे दागिने आहेत, तर ते सगळे दागिने घालायचे. आता लक्ष्मींना हा घंटण थोडासा मोठा होतोय, त्यामुळे वरती थोडंसं पिन लावावी लागते आणि पिन लावून झाल्यानंतर मग असं थोडासा बारीक करून घ्यायचा थोडासा. तर अशा पद्धतीनं असतं आमचं प्रत्येक वर्षी लक्ष्म्यांचं. साड्या वगैरे वेगळ्या असतात आणि साड्या असं लक्ष्म्यांना नवीनच साड्या घालायच्या असतात, म्हणजे असं आपण घातलेली किंवा तशा नाहीत घालायच्या, एकदम नवीन अशा साड्या प्रत्येक वर्षी घालायच्या असतात. तर डेकोरेशन आता कसं वाटलं तर ते पण सांगा. लक्ष्मी आमच्या कशा घेतल्या ते सांगा. आता प्रत्येकांची म्हणजे प्रत्येक गावाचं कसं वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. आता आमच्या इथं आतमध्ये घेताना म्हणजे असं हे करतात, म्हणजे कळस ठेवतात आणि त्याच्यात तांदूळ घालून घालून ठेवायचं उंबऱ्यावर, आणि उंबरट्यावर तांदूळ ठेवलं की ते पाडून आतमध्ये आणायचं असतं. पण बायका वगैरे जास्त होत्या आणि आतमध्ये मग मला येऊन असा व्हिडिओ वगैरे काढताच आला नाही, त्यामुळे मी काही जास्त आतलं दाखवलंच नाही नंतर. कारण इथं रूम आमची असं बेड वगैरे ठेवला आहे, मग आतमध्ये खूपच सगळं एकत्र झाले की मग जागाच पुरत नाही आणि मग त्याच्यामध्ये व्हिडिओ कसा काढायचा. चला आता एका लक्ष्मीला तर तयार करून झाले, आता दुसऱ्या लक्ष्मीला पण वहिनी तयार करून घेतील आणि सगळं झालं की मग तुम्हाला छान असं डेकोरेशन वगैरे तयार झाल्यावर, पायऱ्या वगैरे सगळं तयार झाल्यावरच तुम्हाला मग आता मी दाखवते. तर इथं बघू शकता चालूच आहे अजून करायचं, पायऱ्या वगैरे तयार करून झालेत. खायचं वगैरे सगळं ठेवलं, कडधान्य वगैरे पण सगळी ठेवली. आणि आता उद्या असतो पुरणपोळीचा नैवेद्य, तर उद्या पुरणपोळ्या वगैरे सगळ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे उद्याचा पण व्हिडिओ आहे तर लवकरच येईल. संचितची खटपट चालू असते, काय तर खटपट करून पाडतच असतो. चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.